तुम्हाला इथे बंगले बघायला देखील मिळणार आहे, दिलेली आहे आणि आता तुम्हाला 15 लाखाचा डिस्काउंट देखील मिळणार आहे. मित्रांनो, Vaastu Shodh ह्या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक मी स्वागत करतो. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक 100 एकरमध्ये NA RERA approved bungalow plotting project, जो की असणार आहे पुण्याच्या साऊथमध्ये, म्हणजेच आपल्या सिंहगड रोडला. अतिशय सुंदर असा हा प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. सर्व सुखसोयीसह हा तुम्हाला प्रोजेक्ट बघायला मिळतोय. PMRDAनी देखील सँक्शन केलेला आहे. आता आपण बघत आहोत ह्याचा भव्य दिव्य असा एंट्री आणि एक्झिट गेट. मध्ये तुम्हाला मिळतंय एक वॉचमॅनची केबिन देखील, आणि जर लेफ्ट राईटला बघाल तर तुम्हाला लँडस्केप गार्डन देखील इथे बघायला मिळणार आहे. सुंदर असा हा प्रोजेक्टमध्ये तुम्हाला गेट मिळतोय. आता आपण आहोत ह्याच्या 12 मीटरच्या रोडवर, जो की सिमेंट कॉन्क्रीटचा असणार आहे. आणि लेफ्टला जर तुम्ही पाहाल तर हा आहे तुमचा 9 मीटरचा रोड आणि मेन रोड आहे तो 12 मीटरचा असणार आहे. बघू शकता मागे बिल्डिंग्स वगैरे तुम्हाला बघायला मिळते. इथे तुम्हाला एक राऊंड अबाउट मिळतोय. इथे तुम्ही तुमची गाडी वगैरे गोल चक्कर फिरू शकता. समोर तुम्हाला एक कॉर्नरला एक प्लॉट दिसतो आणि वरती तुम्हाला दिसतंय LED street light देखील. मित्रांनो, लेफ्ट आणि राईटला तुम्ही बघू शकता तुम्हाला झाडं वगैरे बघायला मिळतात. आहे खूप चांगलं प्लांटेशन इथं केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सुंदर अशा प्रोजेक्टमध्ये आहात ह्याची तुम्हाला नेहमीच अनुभूती होत असणार आहे. आता आपण जाऊया ह्याच्या एका प्लॉटमध्ये. प्लॉटचे डिटेल देखील मी तुम्हाला देणार आहे. आता हा जो प्लॉट आहे मित्रांनो, हा पूर्व आणि पश्चिम असा हा प्लॉट आहे, म्हणजे ईस्ट आणि वेस्ट फेसिंगचा हा प्लॉट आहे. ईस्ट आणि वेस्ट फेसिंग ही प्लॉट घेण्यासाठी आणि घर बांधण्यासाठी चांगलं असतं असं आपल्या वास्तुशास्त्रानुसार आहे. औरस चौरस हा तुम्हाला प्लॉट बघायला मिळतोय. बघू शकता खूप चांगला आणि औरस चौरस तुम्हाला प्लॉट बघायला मिळतोय. 1.4 ह्याचा FSI असणार आहे, म्हणजे साधारण तुम्ही 1000वर 1400 बांधकाम करू शकता असं तुम्हाला इथे FSI देखील बघायला मिळतोय. त्याच्यामध्ये 2 आंब्याची झाडे, एक चिकूचं झाड आणि एक नारळाचं झाड असे तुम्हाला 4 झाडे ह्या प्रत्येक प्लॉटसोबत मिळतात आहे. म्हणजे तुमचा परिसर नेहमी हा ग्रीनच असणार आहे. अतिशय सुंदर असा हा प्लॉटिंग प्रोजेक्ट असणार आहे मित्रांनो. आणि इथे तुम्हाला 2 फुटाची एक वॉल कंपाऊंड देखील मिळते, जे तुम्ही बघू शकता. इथे तुम्हाला अंडरग्राऊंड लाईट कनेक्शन आणि पाण्याचं कनेक्शन देखील बघायला मिळते, बघू शकता तुम्ही. इथे तुम्हाला underground drainage connection, underground light आणि पाण्याचं कनेक्शन, आणि हा असणार आहे तुमचा नेम प्लेट, तुमची नावाची पाटी. इथे तुम्ही बघू शकता इथे लोक ऑलरेडी आपले बंगले बांधत आहे. साधारण 7-8 बंगल्यांचं काम इथे सुरू आहे. बघू शकता इथे बंगल्यांचं काम खूप जोरात सुरू आहे मित्रांनो.
आणि हा आहे तुमचा समोरचा रोड. बाजूला देखील तुम्ही बघू शकता बंगल्यांचे काम सुरू आहे आणि इथं जरी पाहिलं तर तुम्हाला बंगल्यांचे काम सुरू दिसतात आहे. लोक इथे खूप लवकरात लवकर राहायला येणार आहेत मित्रांनो. आणि पाण्याची काळजी वगैरे करू नका, पाणी मुबलक आहे. इथला जो पाण्याचा सोर्स आहे तो म्हणजे आपला खडकवासला डॅम आहे. खडकवासला डॅममधनं 12ही महिने पाणी इथे मिळतं. पुण्यात कदाचित पाण्याची कमतरता होऊ शकते, पण इथे होणार नाही, कारण इथे तुम्हाला 2 लाख लिटरचं पाण्याचा टँक मिळतोय आणि त्या टँकच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येक प्लॉटला पाणी पोहोचणार आहे. त्यामुळे पाण्याची काळजी करूच नका. इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला मिळतोय एक भव्य दिव्य असा ॲम्युनिटी एरिया, जो की असणार आहे 6.5 एकरमध्ये. 6.5 एकर म्हणजे भरपूर झालं मित्रांनो. 6.5 एकर म्हणजे खूप मोठा ॲम्युनिटी एरिया. आणि तुम्ही लँडस्केप गार्डन देखील बघू शकता, किती सुंदर आहे. तुम्ही पाहिलं असं कोणत्या एखाद्या प्रोजेक्टमध्ये जिथे तुम्हाला इतकं सुंदर लँडस्केप गार्डन मिळतोय? आणि इथून तुमची एंट्री असणार आहे, ही तुमची एंट्री असणार आहे. तर तुम्ही खरं खरं सांगा, आत्तापर्यंत तुम्ही इतके प्रोजेक्ट पाहिले, असं पाहिलं आहे कुठं प्रोजेक्ट नसेल पाहिला, कारण की असा प्रोजेक्टच मुळात पुण्यात नाही आहे. आता आपण चाललेलो आहोत त्याच्या मल्टीपर्पज हॉलकडे आणि लेफ्ट राईटला तुम्ही बघू शकता किती चांगल्या पद्धतीने ग्रीनरी वगैरे मेंटेन केलेली आहे. हा आहे तुमचा मल्टीपर्पज हॉल. इथे मित्रांनो तुम्ही जर उद्या पार्टी केली किंवा एखादं लग्न वगैरे किंवा एखादा काय कार्यक्रम घेतला तर तुम्हाला इथे किचन देखील मिळते की तुमच्या 500 लोकांची किचनमध्ये जेवणाची सोय वगैरे होऊ शकते. हा असणार आहे तुमचा युरोपियन स्टाईलमध्ये आर्किटेक्चर असलेला मल्टीपर्पज हॉल. बघू शकता किती सुंदर आणि किती भव्य दिव्य असणार आहे. किमान मित्रांनो 500 लोक इथे प्रोग्राममध्ये अटेंड करू शकतात, बसू शकतात, एवढा मोठा असा हा मल्टीपर्पज हॉल असणार आहे. समोर जो बघताय तुम्ही हा आहे तुमचा पार्टी लॉन. पार्टी लॉन देखील तुम्हाला दाखवेल मी किती मोठा आहे. पार्टी लॉनपासून तुम्ही समोर बघू शकता तुम्हाला तुमचा मल्टीपर्पज हॉल दिसतोय. आणि हा जो पार्टी लॉन आहे मित्रांनो, इथे किमान तुम्ही 500 लोक आरामशीर पार्टी करू शकता, एवढं मोठं पार्टी लॉन आहे. आता आपण आलेलो आहोत ह्याच्या स्विमिंग पूलला. स्विमिंग पूल जो आहे तो हाफ ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल आहे, विथ बेबी स्विमिंग पूल असणार आहे. आता आपण चाललेलो आहोत याच्या चेंजिंग रूममध्ये. आता चेंजिंग रूम तुम्ही बघू शकता, खूप मोठा भला मोठा असा तुम्हाला चेंजिंग रूम देखील बघायला मिळतोय. तर मित्रांनो कधी येत आहे, लवकर या, इथे प्लॉट घ्या आणि अशा लक्झरी सुविधांचा आनंद घ्या. बघू शकता इथे पूर्ण इक्विपमेंट लागलेले आहे. असाच एक पलीकडच्या साईडला आहे, परंतु तिथे लॉक असल्यामुळे मी तिथे गेलो नाही, म्हणून तुम्हाला हा चेंजिंग रूम दाखवत आहे. आता आपण जाऊया लहान मुलांची आवडती जागा म्हणजेच चिल्ड्रन्स प्ले एरिया. आता आपण आलो चिल्ड्रन्स प्ले एरियामध्ये. साधारण तुमचे 100 मुलं आरामशीर खेळू शकतात अशा पद्धतीचा तुम्हाला चिल्ड्रन्स प्ले एरिया मिळतो. खाली तुम्हाला मॅटिंग देखील बघायला मिळते. उद्या एखादा लहान मुलगा पडला तर त्याला लागू नये म्हणून मॅटिंग देखील इथे तुम्हाला बघायला मिळते. मित्रांनो, खूप सुंदर असा हा प्रोजेक्ट बघायला मिळतोय. आता आपण जाऊया ह्याच्या मल्टीपर्पज स्पोर्ट्स ग्राउंडकडं आणि तुम्ही वरनं पण बघू शकता किती मोठा हा मल्टीपर्पज स्पोर्ट्स ग्राउंड असणार आहे. आता आपण एरियल व्ह्यू बघतोय. मल्टीपर्पज स्पोर्ट्स ग्राउंड किती मोठा आहे आणि आजूबाजूला तुम्हाला रनिंगला, वॉकिंगला जागा देखील मिळते. पाहिलं आहे असं खरं सांगा, तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्ही पाहिलं आहे का असा एवढा मोठा प्रोजेक्ट पाहिला आहे का? आणि आता आपण चाललेलो आहे ह्याच्या वॉकिंग ट्रॅकला. हा वॉकिंग ट्रॅक पूर्ण गोल आहे, इथे तुम्ही रनिंग वॉकिंग देखील करू शकता. बिल्डरनी तुमच्या तब्येतीची चांगलीच काळजी घेतलेली आहे, कारण की इतके मोठे मोठे तुम्हाला इथे वॉकिंग ट्रॅक दिलेले आहेत की तुम्ही इथे एक एक तास, दोन दोन तास परिवारासह आरामशीर वॉक करू शकता, सायकलिंग देखील करू शकता. इतके मोठे मोठे तुम्हाला ट्रॅक बघायला मिळतात. ते पाहिलेत का एवढं मोठं ट्रॅक? नसेल बघितले, कारण की पुण्यात जागाच नाही हो. पुण्यात जागा कुठे आहेत? पुणे शहरात तर जागा राहिलेल्याच नाही. आता मित्रांनो आपण बोलूया ह्याच्या लोकेशन संदर्भात. ह्याचं जे लोकेशन आहे मित्रांनो ते पुण्याच्या सिंहगड रोडवरील खडकवासला डॅम जवळ आहे. इथून जर तुम्हाला वाकडला जायचं असेल तर साधारण 40 मिनटं, इथून जर तुम्हाला हिंजवडीला जायचं असेल तर 60 मिनटं, इथून जर तुम्हाला स्वारगेटला जायचं असेल तर 40 मिनटं, इथून जर तुम्हाला कोथरूडला जायचं असेल तर 40 मिनटं आणि इथून जर तुम्हाला पुणा स्टेशनला जायचं असेल तर एक 40 ते 50 मिनटं. इतक्या जवळ आणि इतक्या चांगल्या कनेक्टिव्हिटीचा प्लॉट सोडूच नका मित्रांनो. या एकदा चेक करा, बघा, लोकेशन तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि खास मित्रांनो तुम्हाला सांगायचं तर राहिलंच, इथे तुम्हाला आता नवीन मेट्रो लाईन देखील मिळते. खडकवासला मेट्रो स्टेशनपासून अगदी हा प्रोजेक्ट 5 मिनिटाच्या अंतरावर येतोय. गुगल करा स्वारगेट ते खडकवासला मेट्रो एक्सटेंडेड लाईन, तुम्हाला लगेच डिटेल्स येऊन जातील. मग मला सांगा, एवढा चांगला प्रोजेक्ट सोडायचा? हा जो प्राईजमध्ये मिळतो ते तुम्हाला पुण्यात काहीच मिळणार नाही. 4000 रुपये पर स्क्वेअर फीट मित्रांनो, फक्त 4000 रुपये पर स्क्वेअर फीट, इतकं स्वस्त. पुण्यापासून अगदी 30 आणि 40 मिनिटाच्या अंतरावर सर्व ॲम्युनिटीच्या सह तुम्हाला मिळतोय. अजून काय पाहिजे? किमान 2000 स्क्वेअर फीटचे प्लॉट इथून सुरू आहेत मित्रांनो. कमीत कमी तुम्हाला 2000 स्क्वेअर फीटचा प्लॉट मिळेल आणि जास्तीत जास्त तुम्ही किती घेऊ शकता, 5000, 10,000. अजून काय पाहिजे जीवनामध्ये? इतकं सुंदर लोकेशन, इतक्या सुंदर ॲम्युनिटीज आणि पुण्यापासून एवढ्या जवळ. तर मित्रांनो वाट बघू नका, या व्हिजिट करा. दिलेलाच आहे नंबर, नंबरवर संपर्क करा की. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कारण की असे व्हिडिओ तुम्हाला नेहमीच बघायला मिळणार आहेत. तिकडे नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन प्रॉपर्टीज तर बघायलाच मिळणार आहे. सबस्क्राईब देखील करा. आणि ह्याच्या व्यतिरिक्त पण तुम्ही अजून एक काम करा मित्रांनो नक्कीच, की आमच्या इंस्टाग्राम IDला देखील सबस्क्राईब करा. तिथे पण आम्ही छोटे छोटे व्हिडिओज टाकत असतो. आता काय झालं, लोकांना फॅड आलंय, स्क्रोल करा तर तिथे देखील आम्ही प्रेझेंट आहोत. हा आमचा इंस्टाग्राम ID आहे, इथे फॉलो करा. तुम्हाला इथे देखील आम्ही नवीन नवीन व्हिडिओज आणि पोस्ट टाकतच असतो. तर अशा पद्धतीने हा मित्रांनो तुमच्यासाठी मी आज प्रोजेक्ट घेऊन आलेलो होतो. NA RERA approved PMRDA sanction सर्व तुम्हाला इथे मिळतं आहे. काय मिळत नाही, सर्व मिळतं आहे. तर कधी येत आहे नक्कीच सांगा, नंबरवर संपर्क करा आणि नक्कीच तुम्हाला हा प्रोजेक्ट आवडेल मित्रांनो. मी तुम्हाला गॅरंटी देतो हा तुम्हाला प्रोजेक्ट आवडेल. या व्हिडिओमध्ये मित्रांनो फक्त एवढंच. भेटूया एका नवीन प्रोजेक्टसह एका नवीन लोकेशनला.